निशाणी फक्त अंगुठी गवत. महेश दादा गायकवाड करूया आमदार, महेश दादा गायकवाड होणार आमदार, काम करणार.
हाँ प्यारे भाई और बहनों, और इसकी निशानी है अंगूठी, अंगूठी. जी हाँ, याद
अरे आपली निशाणी, आपली निशाणी.
सहारा. आपलं मत वाया घालवू नका. आपलं मत विकासाला, कल्याण पूर्वेच्या परिवर्तनाला. यावेळेस ना केवळ महेश दादा गायकवाड होणार आमदार, आपण सर्वच जनता होणार त्यांच्या सोबत आमदार, कारण येणार आहेत आपल्यासाठी महेश
युवा पिढी का नया नेतृत्व, तुम्हारे हमारे घर के उम्मीदवार, जी हाँ, श्री महेश दशरथ गायकवाड़, इनको वोट दीजिए. और इनकी निशानी है अंगूठ्याशिवाय विकास होणार नाही. साथ द्या महेश दशरथ गायकवाडांना, कल्याण पूर्वेच्या विकासाला, कल्याण पूर्वेच्या विकासाला. लक्षात घ्या, येत्या वीस नोव्हेंबर.
ए अभि, साईडला सगळे.
आपली निशाणी, विकासाची निशाणी.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
आमची निशाणी.
हमारा नेता कैसा हो?
आल्याशिवाय राहणार नाही.
आपली निशाणी.
अरे महेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे
नेता कैसा हो?
महेश दादा जैसा हो.
हमारा नेता.
ते बोल ना.
एकशे बेचाळीस नंबरची निशाणी अगदी समोरील बटन दाबून आपण आपल्या हक्काच्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. आता भिडूया आव्हानांना उत्तर देऊ चोख, आता भिडूया आव्हानांना उत्तर देऊ चोख.
बंधू भगिनी सेवा झाली, महेश दादा गायकवाडांची अंगठी निशाणी. मत देऊ बटन दाबू, मत देऊ बटन दाबू, गायकवाडांना करूया आमदार. कल्याण पूर्वेचे कार्यसम्राट, युवा पिढीचं नवकोरं नेतृत्व, जनतेसाठी अहोरात्र काम करणारा, ज्याचा आहे विकासाचा नाव.
ही खऱ्या अर्थाने विजयाची नांदी आहे, लोकांचं प्रेम आहे. त्याचप्रमाणे या क या मलंगगड विभागामध्ये आज तरुणांना रोजगार मिळाला नाही. एवढ्या वर्षापासून पंधरा वर्ष एका व्यक्तीला निवडून दिल्यानंतर त्याने आमच्या भूमिपुत्रांच्या हाताला फक्त आणि फक्त निराशा दिलेली आहे. त्यामुळे हा खऱ्या अर्थाने ही ही जी रॅली आहे, ही जी तरुण पिढी माझ्यासोबत आहे, हे हताश झालेले आहेत, आक्रोश आहे हा त्यांचा. येणाऱ्या काळामध्ये परिवर्तन घडवण्याचा हा मानस आहे. त्यामुळे या मी एवढंच या भूमिपुत्रांना सांगेल की तुमच्यावरती जो जो अन्याय झालेला आहे आजपर्यंत, भू भूमिपुत्रांवरती केसेस झालेले आहेत, त्या मी ज्यावेळेस आमदार होईल, ज्यावेळेस माझ्यामध्ये बळ येईल, त्यावेळेस या सगळ्या केसेस काढल्याशिवाय राहणार नाही. आज या कल्याण पूर्वेमध्ये जे आमदाराने ज्या पोलीस स्टेशनमध्ये जिथे गरीब गोरगरिबांना न्याय मिळतो, लोक त्या पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर सेफ स्वतःला समजतात, त्या ठिकाणी गोळीबार करून रक्तरंजित केल्यानंतर फडणवीस साहेबांनी जे गृहमंत्री आहेत त्यांनी त्यांना बक्षिसाच्या तौरावर त्यांच्या घरात कुटुंबाला उमेदवारी दिली, हे निषेधार्थच. आणि हा कलंक कल्याण पूर्वेला लागलेला आहे. तो मतदार मोठ्या मतधिक्याने मला निवडून देऊन तो कलंक पुसून पुसेल आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या राज जिल्ह्यामध्ये असा प्रकार घडेल आणि त्या त्या ठिकाणी सत्ताधारी लोक ज्यावेळेस तिकीट दे दे द्यायचा प्रयत्न करतील त्यावेळेस अशा प्रकारचा निषेधार्थ अशा मोठ्या प्रमाणात त्यांना त्यांची मोठ्या प्रमाणात त्यांच्या विरोधात मतदान होईल आणि त्यांना त्यांची जागा दाखवली जाईल. तुम्हाला सांगतो, कल्याण पूर्वेला ज्या जो प्रकार भाजपाने केलेला आहे हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांना त्या गोष्टीचा पश्चाताप होणार येणाऱ्या काळात. खऱ्या अर्थाने माझी रॅली नसून ही जनसामान्याची रॅली रॅली आहे, तरुण बेरोजगारांची रॅली आहे, गोरगरीब शेतकऱ्यांची रॅली आहे, ज्यांच्यावरती गेल्या पंधरा वर्षापासून या विभागामध्ये कोणत्याही प्रकारचं त्यांना त्यांच्या हाताला काही मिळालेलं नाही. त्यामुळे ही रॅली ही आक्रोशाची रॅली आहे आणि ही येणाऱ्या काळामध्ये ही विजयाची नांदी लागलेली आहे.
चौथा नंबरची निशाणी अंगठी समोरील बटन दाबून आपण आपल्या हक्काच्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजयी करायची आहे. आता भिडूया आव्हानांना उत्तर देऊ चोख, आता भिडूया आव्हानांना उत्तर देऊ चोख. विकासाचं काम आलं एकदम रोखठोक, तेव्हा लक्षात घ्या.